आज एड्स दिन आहे. एड्स हा कोणत्या पद्धतीने वाढतो आणि याला कमी करण्यासाठी काय उपाययोजना आहे?
एड्स हा सरासरी चार कारणामुळे एड्स होऊ शकतो. एक, गर्भवती माता असते. गर्भवती मातेला जर पहिला HIV असेल आणि तिने जर ट्रीटमेंट वगैरे घेतली नाही तर तिच्या बाळाला होऊ शकतो. म्हणजे आईपासून बाळाला एक कारण आहे. दुसरं, दूषित रक्त आणि सुईज किंवा सिरिंज वगैरे असतात इन्फेक्टेड, त्याच्यामुळे पण HIV AIDS होऊ शकतो. तिसरं कारण असं आहे की एखाद्या वेळेस रक्ताच्या संक्रमणातून रक्त चढवल्या गेलं एखाद्या व्यक्तीला तर त्या रक्तामध्ये पण HIVचे काही व्हायरस डिटेक्ट होऊ शकतात कालांतराने आणि नंतर तो HIV बाधित माणूस होऊ शकतो. आणि मेन चौथं कारण असं आहे की जेव्हा अनसेफ सेक्स होतो, जेव्हा लैंगिक संबंध होतात आणि त्याच्यामध्ये कंडम सारख्या एक वस्तूचा वापर केला जात नाही किंवा अनसेफ सेक्स होतो की सेफपणा नसतो त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे पण HIV होण्याचे संभावना जास्त असते. तर हे चार मेन सर्वात महत्वाचे कारण आहेत.
मला सांगा, नागरिकांना काय आवाहन करणार, कशा पद्धतीने?
आता जगाचा विचार केला तर सर्व जगामध्ये 1 डिसेंबर हा जागतिक एड्स दिन म्हणून आपण पाळला जातो. आपल्या इथं पण जालन्यामध्ये जागतिक एड्स दिन निमित्त रॅली वगैरे आदरणीय सिव्हिल सर्जन यांच्या हस्ते रॅलीचं उद्घाटन करून आपण रॅली काढली होती. आणि वेगवेगळे आम्ही छोटे मोठे उपक्रम ठेवतो, त्याच्यामध्ये रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा अशा पण स्पर्धेचं नियोजन करतो. आणि बऱ्याच याच्यामध्ये आमचे ICTC जे आहेत प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, तिथे HIVची टेस्टिंग होते आणि तिथले काउन्सिलर किंवा आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणचे काउन्सिलर बऱ्याच युवकांना समजा मार्गदर्शन करण्यासाठी बऱ्याच कॉलेजला आमचे शिबिर वगैरे आयोजित होतात. तिथं पण आम्ही HIV बद्दल माहिती सांगतो. युवा दिन आहे आता 12 जानेवारीला, तेव्हा पण लोकांना आपण याच्याबद्दल माहिती देतो आणि जास्तीत जास्त लोकांना HIV कसा होतो आणि HIV झाल्यानंतर पण ट्रीटमेंट कशी आहे हे पण आपल्या इथं लोकांना, जास्तीत जास्त लोकांना माहीत झालं पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ART centre काम करते आणि त्याच ART सेंटरमध्ये जालन्याच्या इथं मी स्वतः समुपदेशक म्हणून काम करतो. आमची सर्व टीम आहे. इथं फ्री ऑफ कॉस्टमध्ये मेडिसिन भेटतं. आज पण बऱ्याच लोकांना सरकारी हॉस्पिटलमध्ये पण HIV बाधित लोकांना फ्री मेडिसिन भेटतं हे पण माहीत नाही बऱ्याच लोकांना. आता मॅक्झिमम लोक येतात, पण बरेच लोक आज पण प्रायव्हेटमध्ये मेडिसिन घेतात आणि प्रायव्हेटमध्ये पैसे खर्चून नंतर त्यांची जेव्हा पैसे घेण्याची ऐपत नसते तेव्हा शोध घेऊन नंतर इथे येतात. म्हणजे आज पण तुमच्याद्वारे जर लोकांना, मॅक्झिमम लोकांना माहीत झाली किंवा सर्व उपक्रम आपल्या इथं फ्रीमध्ये आहे, मेडिसिन फ्रीमध्ये आहे, टेस्टिंग फ्रीमध्ये आहे आणि हे जन्मभर गोळी घ्यावं लागते आणि सर्वांना फ्री आहे. HIV बाधित कोणताही माणूस जर असला किंवा पेशंट जरी असला तरी त्याला जशी बीपीची गोळी कंटिन्यू खावं लागतं, शुगरची खावं लागतं, जशी अटॅकची गोळी खावं लागतं, तशाच प्रकारची ही टॅबलेट असते. ही दर 24 तासाला एक जर गोळी खाल्ली तर आरामशीर चांगलं आयुष्य हा HIV बाधित माणूस पण चांगलं जगू शकतो, काही प्रॉब्लेम येणार नाही तिच्यामुळे. आणि आज दोघं नवरा बायको जरी HIV असले तरी त्यांच्या मुलांना HIVचा धोका कमी करण्यासाठी जर मेडिसिन बरोबर घेतली तर HIV बाधित लोकांची मुलं पण निगेटिव्ह जन्माला येऊ शकतात. म्हणजे एवढं चांगलं बेनिफिट ART सेंटरचं आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ART centre free of कॉस्टमध्ये सगळ्यांना भेटतं.
काय नाव सर आपलं?
माझं मी RB Suryavanshi आहे. मी इथे ART सेंटरला आपल्या जालन्याला काउन्सिलर म्हणून काम करतो. जवळपास 15 वर्ष झाले मी इथे काउन्सिलर म्हणून आहे.